भारतीय स्टेट बँक आणि एसबीआय म्युच्युअल फंड यांचा बेकायदेशीर व्यवसाय आणि ग्राहक सेवांमधील त्रुटींचा निषेध व्यक्त करण्यासाठी मंगळवारी दहा डिसेंबर रोजी धरणं आंदोलन करण्यात येणार आहे.
सोलापुरातील भारतीय स्टेट बँक ट्रेझरी शाखा येथील शाखाधिकारी सरस्वती उंबरजे आणि इतर अधिकाऱ्यांनी अठ्ठ्याहत्तर वर्षीय एका खातेदारासह इतर गुंतवणूकदारांची दिशाभूल करून त्यांना संभ्रमित करून प्रायव्हेट कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायला प्रेरित करून नुकसान करण्याचे प्रयत्न केल्याचं निष्पन्न झालं आहे. याविषयी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी एक दिवसीय धरणं आंदोलन केलं असता त्याला प्रतिसाद मिळाला नसल्यानं पुन्हा धरणं आंदोलन करण्यात येत आहे. हा सर्व प्रकार भारतीय स्टेट बँकेचे अधिकारी ऑनलाईन ओ टी पीद्वारे करत असल्यानं गुंतवणूकदारांना त्या त्यावेळी काहीच माहिती मिळाली नव्हती. अर्धवट माहिती देऊन प्रत्यक्षात S B I life insurance खाजगी, S B I mutual fund आणि भारतीय स्टेट बँक हे वेगवेगळे असताना दोन्ही एकच असल्याचं सांगण्यात आलं. तसंच ॲक्सिस बँकेमध्ये फक्त कमिशन, प्रमोशन किंवा विदेश यात्रा मिळवण्यासाठी मॅक्स लाईफ इन्शुरन्सचे एजंट किंवा ॲक्सिस बँकेच्या नसलेल्या दुसऱ्या कंपनीच्या एजंटला किंवा इतर कर्मचाऱ्यांना बसवून ॲक्सिस बँकेचे कर्मचारी असल्याचं भासवून इतर कंपन्यांमध्ये गुंतवणूक वळवत अर्थात ट्रान्सफर करत गुंतवणूकदारांची फसवणूक करत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. एच डी एफ सी बँकेच्या एका महिला कर्मचाऱ्यानं तीन कोटी रुपयांची अफरातफर केल्याचं ताजं उदाहरण आहे. या आणि अशा अनेक प्रकारांमध्ये बँकेचे अधिकारी, कर्मचारी, खातेदार तसंच गुंतवणूकदारांचा विश्वास संपादित करून फसवणूक करत आहेत. यापूर्वी सोलापूर शहर जिल्ह्यातून अनेक नागरिकांना फसवल्याची अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. अशा परिस्थितीत भारतीय स्टेट बँक आणि एस बी आयच्या नावानं चालणाऱ्या कंपन्या तसंच बँका गुंतवणूकदारांची दिशाभूल करून जर फसवणूक करत असतील तर सोलापूर शहरातील नागरिकांचं हित, आर्थिक सुरक्षितता पूर्णपणे ढासळून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या फसवेगिरी करणाऱ्या बँकांच्या विरुद्ध, बँकांच्या साधर्म्य नावे असलेल्या कंपन्यांविरुद्ध निषेध व्यक्त करत भारतीय मित्रपरिवार, स्टेट बँक आणि एस बी आय म्युच्युअल फंडाच्या ग्राहकांनी मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्हा परिषद पूनम गेट इथं पुन्हा धरणं आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाला सदर बझार पोलीस ठाण्याकडून रीतसर परवानगी मिळाली आहे. सामान्य जनता आणि त्यांचा पैसा सुरक्षित राहावा म्हणून या आंदोलनात सर्वांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन विजयकुमार वासुदेव अंकम यांनी केलं आहे.
मी विजयकुमार वासुदेव अंकम. आम्ही वरुण फायनान्शियल सर्व्हिसेसच्या नावाने लोकांना जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. यामध्ये भारतीय स्टेट बँकेतून होणारी फसवणूक थांबावे यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. S B I mutual fund किंवा state S B I life insurance जे स्टेट बँकेचे तीन एस बी आय हे तीन अक्षर घेऊन मार्केटमध्ये उतरलेले आहेत, ज्यामध्ये लोकांची अक्षरशः दिशाभूल करून फसवणूक करीत आहे. ग्राहक सेवा न देता स्टेट बँकेतील शाखाधिकारी फक्त कमिशनसाठी प्रायव्हेट कंपन्या S B I mutual fund किंवा एस बी I life इन्शुरन्ससारख्या कंपनीमध्ये पैसा वर्ग करत आहे. कमिशन किंवा फक्त प्रमोशनसाठी किंवा विदेश यात्रा मिळवण्यासाठी अशा गोष्टीमध्ये भारतीय गुंतवणूकदारांचा पैसा वर्ग करून अक्षरशः फक्त काही टक्के कमिशनसाठी फसवणूक करत आहे. तर याविषयी व भारतीय स्टेट बँकेतील अधिकाऱ्यांनी, कर्मचारी यांनी आपल्या खातेधारकांना आणि गुंतवणूकदारांना गुंतवणूकधारकांना योग्य सेवा दिली पाहिजे. या संदर्भात आम्ही उद्या जिल्हा परिषद येथे पूनम गेटजवळ एक दिवसाचा आंदोलन करीत आहोत. स्टेट बँकेचा या कारभाराविरुद्ध निषेध व्यक्त करीत आम्ही आंदोलन करीत आहोत. यामध्ये सोलापुरातील सर्व नागरिक उपस्थित राहावे अशी आम्ही आवाहन करतोय.